नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज आईसाहेबांच्या दरबारामध्ये एक अजून एक छान अनुभव आलेला आहे. राजू राऊत हे बावधनवरून आलेले आहेत आणि त्यांना खूप छान असा आई आईसाहेबांचा अनुभव आलेला आहे, तर ते तुम्हाला सांगतील, त्यांचा ऐका.
माझं काही दिवसापूर्वी काम बंद होतं, पाच सहा महिने. घरी अडचणी खूप आलत्या. आल्यानंतर मग मला असंच कळलं की दादा बाबतीत नंबर मला यूट्यूबवर सापडला. मग मी त्यांना फोन केला, मग त्यांच्याकडं आलो. मी पहिला म्हणलं तर लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे, माझं मारूलमध्ये काम चालू होतं. काय कुणामुळं असं झालं की अडचणी येऊन गेल्या. मग नंतर दादाचा नंबर सापडला, दादापाशी आलो. आल्यानंतर मग त्यांचं त्यांना माझ्या अडचणी सांगितलं की असं अशी परिस्थिती अशी अशी आहे. मग त्यांनी मला उपाय चालू केला. केल्यानंतर मग मी ती त्यांनी सांगत तसं करीत गेलो. माझे असे पाच खेटे झाले. पाच खेट्यामुळं आज माझी जी साईट बंद होती ती त्यांच्या कृपेने चालू झाली. आणि आज माझ्याकडे लेबर आहेत असे आहेत, चांगलं आहे माझं, म्हणजे आता सध्या तरी व्यवस्थित चालू आहे. आणि मी लगेच सांगायला लागलो की दादा माझं काम असं असं चालू झालेलं आहे, पुढं अजून मार्ग ती देते. जर कुणाला अडचण आली असली तर यूट्यूबवर जायचं, दादाचा नंबर आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. तुमची अडचण ती दूर करते. जशी माझी केली तशी तुमची शंभर टक्के होणार.
हम्म.
आणि
अशीच यांचं
अशीच कृपा.
आणि घरामध्ये पण मुलावर माझ्यावर खूप निगेटिव्हिटी होती आणि घरातल्या पण अडीअडचणी खूप दूर झाल्या आमच्या. अशीच काळूबाईची काळूबाईचा आशीर्वाद राहो आणि दादांची पण आमच्यावर कृपा असू दे.
सगळं काही चांगलं आई जगदंबा करेल आणि जगदंबेचा असाच आशीर्वाद यांना मिळत
सगळं.
जेवणाचं म्हणायचं.
राहो. आणि त्यांनी आईसाहेबांना असा नवस केला होता की आईसाहेब आमचं मनासारखं काम होऊ द्या, आमच्या घरामध्ये जे काही अडीअडचणी त्या सगळ्या दूर होऊ द्या, आम्ही इथं जी लोक येतील त्या सगळ्या लोकांना आम्ही अन्नदान करू. आणि त्यांनी तो आज नवसही पूर्ण केलेला आहे. अशीच जगदंबा त्यांना प्र प्रगती करत राहो हीच जगदंबेचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.